संदर्भात होतं की बच्चूभाऊ कडू यांनी जे आंदोलन महाएल्गार मोर्चाचं आंदोलन काढलं आणि त्या आंदोलनाच्या समर्थनात आम्ही इथे आलो आहोत. त्यांनी आज जी शेतकऱ्याची म्हणजे मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीत शेतकरी नेत्यांची जी बैठक आहे त्या बैठकीमध्ये आपली अशी मागणी आहे की शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि ही मागणी मान्य करावी यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबांना समुद्रपूर येथे निवेदन दिलं आहे. यासाठी आम्ही इथे एकत्रित झालो आहोत.
प्राध्यापक वैद्य सर बोलतील. काय प्राध्यापक वैद्य सर.
मध्ये महायुती शासनानं कर्जमाफीचं
आपलेच लोक आहेत.
सांगून राहिले, सांगून राहिले.
आश्वासन दिलं होतं आणि जनतेनं या आश्वासनाला भरघोस प्रतिसाद देऊन त्यांना सत्तेवर बसवलं. आज यावर्षी अतिदुष्काळ पडला, परंतु शासनानं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहे. 5,000पासून तर 7,000पर्यंतचा निधी शेतकऱ्याच्या खात्यात टाकत आहे.
चला ना, झेंडा चौकात येते ना, कडू नाही यांनी.
एवढ्यानं आमची समस्या भागणार नाही, तर संपूर्ण कर्जमुक्ती केल्याशिवाय याच्यावर दुसरा कोणताही इलाज नाही. कारण आज दिवाळीसारखा सण खेड्यामध्ये एक फटाका फुटला नाही, कोणाच्या घरावर सिरीज नाही, मुलांना नवीन कपडे नाही. आपल्या या तालुक्यामध्ये येत्या 8 दिवसामध्ये, मागील 8 दिवसामध्ये 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. तर फार भीषण वाईट परिस्थिती आहे आणि म्हणून बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये जे आंदोलन चालू आहे त्याला आमचा सामान्य शेतकऱ्यांचा सक्रिय पाठिंबा आहे आणि लवकर कर्जमुक्ती झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.